आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी निर्णयाविरुद्ध शिक्षक महासंघाची सुप्रीम कोर्टात धाव. निर्णय अन्यायकारक असल्याची भावना. निर्णयाविरुद्ध याचिका दाखल 20 सप्टेंबर 2025. दुसरी अपडेट पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. 2026 पासून जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण झाल्याशिवाय माध्यमिक शाळांमधील शिक्षकांना सेवा देता येणार नसल्याचा निर्णय जाहीर झाल्यानंतर शिक्षक वर्गात अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षक महासंघाने निर्णयाविरुद्ध 18 सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन याचिका दाखल केली. शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष व तथा भाजपच्या शिक्षक आघाडीचे प्रदेश सहसंयोजक चंद्रशेखर भोयर यांनी न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली. यावेळी Adv Doctor Bhupesh Pande, Adv Doctor Vinod Kumar Tiwari, Adv Kanishk, Adv Priyanka Tomar, Adv Waris Ali, Adv Anant Gupta ही मंडळी सोबत होती, असे शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांनी सांगितले. काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय? सन 2013पासून टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली होती. न्यायालयाने दिलेल्या नव्या आदेशानुसार 2013 पूर्वी नियुक्त शिक्षक देखील टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. ज्यांच्याकडे निवृत्तीला 5 वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक आहे त्यांना सेवा सुरू ठेवण्याची मुभा असेल, मात्र पदोन्नती मिळणार नाही. ज्यांची 5 वर्षापेक्षा जास्त सेवा उरली आहे त्यांनी 2 वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे, अन्यथा सक्तीची निवृत्ती स्वीकारावी लागेल, असे निर्णयात नमूद आहे. महासंघाची मागणी काय आहे? शिक्षक महासंघाने स्पष्ट केले की हा निर्णय अन्यायकारक असून शिक्षकांच्या दीर्घ सेवाकाळाचा सन्मान राखला जाणे आवश्यक आहे. 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना यातून सवलत मिळाली पाहिजे. टीईटी परीक्षा वेळेवर, पारदर्शक व सुटसुटीत अभ्यासक्रमासह घेण्यात यावी, अशी मागणी महासंघाकडून करण्यात आली. टीईटी संदर्भातील हा निर्णय केवळ गुणवत्तेचा प्रश्न नसून शिक्षकांच्या जीवनावर व कुटुंबावरील दीर्घकाळ परिणाम करणारा आहे. शिक्षकांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ. चंद्रशेखर भोयर, संस्थापक अध्यक्ष, शिक्षक महासंघ, अमरावती. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. 2026 पासून जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होणार. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक अशी बातमी समोर आली आहे. सुप्रीम कोर्टाने सरकारला जुनी पेन्शन योजना OPS पुन्हा लागू करण्याचे स्पष्ट निर्देश दिले असून केंद्र सरकारने 2026 पासून ही योजना पुन्हा सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जुनी पेन्शन योजना का महत्त्वाची? जुनी पेन्शन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आयुष्यभर निश्चित उत्पन्न मिळत असे. यामुळे निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक सुरक्षितता कायम राहत असे. वृद्धापकाळात इतरांवर अवलंबून राहावे लागत नाही. ही योजना मोठी जमेची बाजू होती. NPS नवीन पेन्शन योजना लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा पेन्शनवरील विश्वास डळमळीत झाला. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी गेल्या काही वर्षांपासून सातत्याने केली जात होती. सुप्रीम कोर्टाचे ऐतिहासिक निर्णय. कर्मचाऱ्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे, तो केवळ विशेष अधिकार नाही. त्यांच्या भविष्यातील सुरक्षेसाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करणे आवश्यक असल्याचे कोर्टाने स्पष्ट केले. 2026पासून अंमलबजावणी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने घोषणा केली आहे की 2026पासून जुनी पेन्शन योजना पुन्हा देशभर लागू होईल. सर्व केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार असून लवकरच याबाबत मार्गदर्शक तत्त्वे आणि अंमलबजावणी प्रक्रिया जाहीर केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे उत्साह. दीर्घकाळ चाललेल्या आंदोलनानंतर अखेर कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधान व आनंदाची लाट उसळली आहे. अनेकांनी ह्या निकालाचे स्वागत करत न्यायालयाचे आभार मानले आहे. या निर्णयामुळे 2026 नंतर सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व्यवस्थेत पुन्हा एकदा स्थैर्य व सुरक्षिततेचा विश्वास निर्माण होणार आहे.